महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षापासून 46 तालुक्यांमध्ये पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धा चालू आहे. या स्पर्धेचा मुख्य उद्देश शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होऊन त्याचे उत्पन्न कसं वाढेल व गट शेतीच्या माध्यमातून शेतकरी वर्ग एकत्र कसा येईल, यातून या विचारांची देवाणघेवाण कशी होईल हा आहे. या स्पर्धेत राज्यस्तरीय 25 लाख, 15 लाख आणि 10 लाख, तर महिलांसाठी 5 लाख, 3 लाख, 2 लाख आणि तालुकास्तरीय 50,000, 25,000, 25,000 अशी विजेत्या गटांना बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. हे प्रशिक्षण शेतकऱ्यांना पूर्णतः मोफत दिलं जातं. यामध्ये शेतकऱ्यांना जाणं येणे, तिथे 3 दिवस निवासाची व्यवस्था, 2 वेळेस चहा बिस्किट, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण व संध्याकाळी जेवण, प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र हे पूर्णतः निशुल्क दिलं जातं. पाणी फाउंडेशनची ही चळवळ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने 2022 ते 23 गट विजेते तालुक्यामध्ये काम करत आहेत. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या मूळ गावी राळेगण सिद्धी ते वैजापूर तालुक्यातील 41 शेतकरी जैविक शेतीचे प्रशिक्षण घेण्यासाठी आले असताना त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्या प्रतिक्रियातून असं निदर्शनास आले की खरोखरच शेतकऱ्यांचा कोणी कैवारी असतो. त्यांच्या प्रशिक्षणातून प्रतिक्रियातून जैविक गट शेती व गट शेतीचं प्रशिक्षण शेतकऱ्यांमार्फत परिवर्तन करणारे होते असं मत आलंय. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
फार्मर कप 2024 प्रशिक्षण घ्यायला राळेगण सिद्धी इथे वैजापूर तालुक्यातून जवळपास 41 सदस्य किंवा शेतकरी आलेले आहे, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार, मी रुचिता अग्रवाल. मला आतापर्यंत ऑर्गॅनिक शेती असते, सेंद्रिय शेती असते, विषमुक्त शेती असते हे कन्सेप्ट माहीत नव्हते. मी गांडूळ खत प्रकल्प उभारला, त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की आपल्या जमिनी किती आजारी होत चालल्या आहे. आणि म्हणजे पहिले असं वाटायचं पीक म्हणजे पीक असतं, पण गांडूळ खत प्रकल्प टाकल्यानंतर असं वाटलं की नाही, एक सुपीक असतं आणि एक दुर्पीकसुद्धा असतं. तर आता ते कशी करावी, तर ते मला हे पाणी फाउंडेशननी कंप्लीट नॉलेज ह्या 3 दिवसात जे दिलं ते अतिशय योग्य रीतीने आणि म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून प्रॅक्टिकली करून दाखवून दिलेले, त्याच्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आता आवर्जून माझं एवढंच रिक्वेस्ट आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी हे जे ट्रेनिंग देऊ लागले, हे जे तळमळ करू लागले आणि जी चळवळ उभी केली आहे त्याला सगळ्यांनी फॉलो करावं आणि आपल्या जमिनीला विषमुक्त करून सेंद्रिय शेती किंवा जैविक शेतीकडे वळावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
बोला ना, सुरुवात
ते 3 दिवसामध्ये काय काय शिकलो नेमकं, कशी याबद्दल माहिती मिळाली आपल्याला?
शेतीबद्दल तर या ठिकाणी जी आपली पारंपरिक शेती आहे आणि पारंपरिक शेती आणि स्मार्ट शेती कशा पद्धतीने यामधील साम्य आहे, या साम्य आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. गेल्या 3 दिवसामध्ये यामध्ये पारंपरिक शेतीमधून जी आपली नुकसान होत राहते ती कशा पद्धतीने होते आणि जी स्मार्ट शेतीमधून आपण कमी खर्चात कशा पद्धतीने या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू याबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण शिकलेलो आहोत. एवढंच नाही तर या ठिकाणी आपल्या जे गावात गेल्यानंतर आपल्या गावात गट तयार करून 11 जणांचे गट एकत्र म्हणजे 11 शेतकरी एकत्र येऊन गट तयार करून त्यांच्याकडून कशा पद्धतीने शेती करून घ्यायची, स्मार्ट शेती, त्याबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे आणि खरोखरच खूप छान पद्धतीने या ठिकाणी माहिती मिळाली. तर धन्यवाद.
लेडीज बोलणार आहे अजून. या प्रशिक्षणाला जवळपास पोखरा टीम पण आलेली आहे वैजापूरहून, त्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी शिवम दाने, तालुका वैजापूर. मी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पमध्ये काम करतो ॲज अ समूह सहाय्यक. 3 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये म्हणजे खूपच मजा आली. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं सगळ्या टीमने आणि हसत खेळत असं हे प्रशिक्षण होतं. काही प्रात्यक्षिके करून दाखवली, काही ॲक्टिव्हिटी होत्या, काही खेळ होते. अशा माध्यमातून आम्हाला पारंपरिक शेतीकडे कसं वळता येईल, जैविक शेतीबद्दल भरपूर काही शिकायला भेटलं, भरपूर काही ज्ञान दिलं. तर ह्या पद्धतीने हे प्रशिक्षण होतं आणि मला असं वाटतं की बाकीचे आपले शेतकरी बांधव आहे त्यांनी पण हे प्रशिक्षण घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. त्यांना भरपूर काही शिकण्यासारखं आहे यामधून. धन्यवाद.
टीमतर्फे कोण?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामधून 18 तारखेला चौथी बॅच ही जवळजवळ 42 शेतकऱ्यांची आली. यामध्ये महिलांचाही समावेश होता. खरं तर शेतीच्या अनेक समस्या आहेत. शेतकरी म्हटलं की वेगवेगळे प्रश्न आणि ते न सुटणारे, कधी न सुटणारे प्रश्न आहेतच. परंतु या अनुषंगाने पाणी फाउंडेशनची सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा जी गेली 2 वर्षापासून सुरुवात झाली, अनेक शेतकरी गटांनी ज्यावेळेस गट म्हणून एकत्र आलेत त्यावेळेस ते मी माझं मला ही भावना सोडून आम्ही आमचं आपल्याला या अनुषंगानं त्यांनी एकत्रित काम केलं आणि त्यांचा मोठ्या प्रमाणावरती खर्च हा कमी झाला, उत्पादन वाढलं. त्याचबरोबर सांघिक भावना आणि एकमेकाचं प्रेम, एक कौटुंबिक प्रेम त्यांचं एकवटलं आणि त्यातून एक खूप मोठं दिशादर्शक काम काही गटांनी सुरू केलेले आहेत. अनेक गटांनी एकत्रित ट्रॅक्टर खरेदी केला आहेत. एक एकटा शेतकरी, छोट्या शेतकरी जे आहेत ते एकटे एकटे ट्रॅक्टर कधी खरेदी करू शकले नसते, तर त्या गटातले प्रत्येक मेंबर आज मालक झालेले आहेत. काही शेतकऱ्यांनी मूल्यवर्धनाकडे सुद्धा वाटचाल केलेली आहेत. बरेचसे शेतकरी गट आहेत असे आहेत की गेली 2 वर्षे त्यांनी गटांपर्यंत कपाशीची मजाल मारली आहेत. तर या स्पर्धेमध्ये पाणी फाउंडेशनच्या या स्पर्धेचा उद्देश जो आहे तो शेतकऱ्यांनी एकत्र यावं, एकत्रित येऊन एक मोठी ताकद निर्माण करावी आणि जसं शेतकरी उत्पादक कंपन्यांचं सह्याद्रीसारखं एक चांगलं उदाहरण आपल्या देशामध्ये आहे, तसं याच शेतकरी गटातले पुढे पायाभरणी चांगलं होऊन मोठमोठे संस्थात्मक त्यांचं बांधणी होईल आणि चांगलं कामगिरी करतील आणि शेतीची एक नवी दिशा या शेतकऱ्यांकडूनच पाहायला भेटेल अशी एक अपेक्षा आहे. आणि खूप सुंदर असं प्रशिक्षण गेली 3 दिवस वैजापूरकरांनी या चौथ्या बॅचने घेतले. अजूनही एक बॅच 26 तारखेला येते. तर मला वाटतं आनंददायी वातावरणामध्ये आपल्या पाणी फाउंडेशनच्या आमच्या प्रशिक्षक टीमने, यामध्ये शुभम सर असेल, नित्तल ताई असेल, आमच्या श्रद्धा ठोंबरे मॅडम असेल आणि तरुण तडफदार असे शिवम कदम सर, जे आता कॅमेरामॅनची भूमिका बजावत आहेत, तर त्यांनी खूप तळमळीनं प्रशिक्षण दिलं आणि एक कुटुंब म्हणून मला वाटतं 42-45 जणांचा ग्रुप तयार झाला. यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गांडूळ खताचा ज्यांचा खूप सुंदर असा प्रकल्प आहे, अशा अग्रवालताई, रुचिता अग्रवालताई पण आलेल्या. तर खूप छान वाटलं. सर्व शेतकरी हे चांगलं दिशादर्शक काम करेल आणि गावामध्ये गेल्यानंतर चांगले गट तयार होतील आणि यातून एक पारिवारिक नातं खूप चांगलं पुढे तयार होईल अशी एक अपेक्षा आहे आणि धन्यवाद.
Shivshahi news network यांनी ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल आभारी तुमचे. कारण <clears throat> farmer Satyamev Jayate farmer cup 2024 हे 3 दिवसीय जे प्रशिक्षण होतं त्या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने गोष्टी भरपूर सांगण्यासारख्या आहे आणि त्या शेतकऱ्याला अवगत पण झाल्या की थोडक्यात सांगायचं ठरलं तर त्यामध्ये <clears throat> की आपण जी जुन्या प्रकारची शेती करायचो त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियोजन नसायचं आणि आज अत्याधुनिक शेती, नवीन तंत्रज्ञान आणि नवीन नवीन झालेल्या डेव्हलप गोष्टी त्या आपण कशा करायच्या <clears throat> ते सहजरित्या या पाणी फाउंडेशनच्या मार्फत आपल्या तळागाळात झोपडी झोपडीमध्ये, खेड्याखेड्यामध्ये शेतकऱ्यापर्यंत चांगली शेती, स्मार्ट शेती कशी करता येईल हे त्यांनी आम्हाला या 3 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे समजून सांगितलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.